माणसाला लफडी करायला वयाचं किंवा जेंडरचं बंधन नसतं. आणि असं म्हणतात ना, आजकाल स्त्रिया पण पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून प्रत्येक गोष्टीमध्ये उभ्या आहेत. म्हणजे बायका पण स्त्रियांच्या मागे नाही कुठल्याही बाबतीमध्ये. तसं ह्या प्रकरणामध्ये म्हणजे लफडी करण्यामध्ये, बाहेर काहीतरी संबंध ठेवण्यामध्ये सुद्धा बायका देखील पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आहेत, अशीच घटना आहे. पण या घटनेमध्ये लफडं करता करताच आपण तीन पोरांची आई आहोत याचं भान न राहून या बाईने आपल्या स्वतःच्या नवऱ्याचा खून केला आहे. आणि हा खून पण असा आहे की आपल्या प्रियकराच्या साथीने आपल्या स्वतःच्या घरामध्ये तीन पोरं आपली झोपलेली असताना रात्रीच्या रात्री या बाईने आपल्या नवऱ्याला खतम केले, ठार मारलं आहे. ही सगळी घटना घडलेली आहे गुजरातमध्ये. गुजरातमधला तांदळगजा हा भाग आहे. याच्यामध्ये एक जोडपं राहतं आहे. 6 वर्षापासून त्यांचं लग्न झालं आहे. त्याच्यामधला जो तिचा नवरा आहे त्याचं नाव आहे इर्शाद बंजारा. याचं वयवर्ष आहे 32 आणि हा काम करतोय सेंटरिंगचं किंवा हा कॅज्युअल मजूर आहे. कॅज्युअल मजूर म्हणजे सकाळी उठायचं, बाहेर जायचं, जे मिळेल ते काम करायचं आणि मग घरी यायचं. याची बायको आहे, तिचं नाव आहे गुलबनू बंजारा आणि हिचं वय वर्ष आहे 25. यांच्या लग्नाला 6 वर्ष होऊन गेलेली आहेत. यांच्या लग्नाला 6 वर्ष होऊन गेलेली आहेत आणि यांना 3 मुलं आहेत. म्हणजे लग्न झाल्यापासून साधारणपणे 2-2 वर्षाला यांनी नंबर लावलेला आहे. आता यांचा संसार सुरू होता आणि या संसारामध्ये आता मिठाचा खडा पडला आहे. म्हणजेच एका तिसऱ्या व्यक्तीची एंट्री झालेली आहे. त्याचं नाव आहे तौफिक. तौफिक हा मूळचा उत्तर प्रदेशचा आहे आणि हा व्यवसायाने टेलर आहे. आणि टेलरिंग काम करता करता हा येणाऱ्या जाणाऱ्या बायकांकडे बघत असतो आणि बघता बघताच त्याची नजर गुलबनूवरती पडलेली आहे आणि मग त्यांच्यामध्ये बोलाचाली सुरू झाली आणि बोलाचाली सुरू होता होता मग त्यांच्यामध्ये प्रेमसंबंध सुरू झालेले आहेत. आता एक 3 पोरांची आई असणारी जी बाई आहे, ही बाई एखाद्या व्यक्तीच्या प्रेमामध्ये पडते तेव्हा कशी पडत असणार, किंवा आपल्या घरी नवरा आहे, नवरा असताना स्वतःचा संसार असताना जेव्हा ही बाई किंवा एखादी स्त्री जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या प्रेमात पडते तेव्हा तिची मानसिकता कशी असेल हा देखील थोडासा विचार करू शकतो. तर ठीक आहे, यांच्यामध्ये प्रेमसंबंध सुरू झालेले आहेत आणि प्रेमसंबंधातून मग आपल्या नवऱ्यावरचं जे प्रेम आहे हे प्रेम देखील हळूहळू कमी होत गेलेलं आहे. आता ज्या वेळेला प्रेम कमी होतं त्यावेळेला मग सहवास कमी होतो. सहवास म्हणजे रात्रीचा सहवास देखील कमी होतो. आता 3 पोरं आहेत, दिवसभर घरातलं करायचं, सगळं करायचं आणि आता 2-2 माणसं कशी झेलायची, तर कुठेतरी तराजूमध्ये एकाला कमी न्याय एकाला जास्त न्याय असं तिच्याकडून होत होतं. आणि मग हा जो सेंटरिंग वर्कर आहे याचं देखील आता घरामध्ये चिडचिड सुरू झालेली होती. आणि आता मग आपल्या नवऱ्याला आपलं प्रेमसंबंध कधी ना कधीतरी कळणार आणि मग काहीतरी चुकीचं होण्यापेक्षा आपण एक काम करूया, आपण आपल्या नवऱ्याला ठार मारूया असं तिने मनाशी ठरवलं आहे आणि आपला जो बेत आहे हा आपला प्रियकर तौफिक याला बोलून दाखवला आहे. आणि मग त्याने देखील या गोष्टीला दुजोरा दिला की ठीक आहे, आता आपण आयुष्यात भरातून याला उठवून टाकूया. आपण जर का याला आयुष्यातूनच उठवलं तरच आपण आपले पुढचे जे विवाहबाह्य संबंध असतील हे ठेवू शकतो. आता या बाईला विचार करण्याची गरज होती की हा व्यक्ती आपल्या पोरांना सांभाळेल का, आपल्याला आयुष्यभराची साथ देईल का. पण ह्या जे अविचारी लोकं असतात, ही जी प्रेमाच्या जाळ्यामध्ये ओढलेली लोकं असतात किंवा व्यभिचारामध्ये गुंतलेली लोकं असतात, यांच्या डोळ्यापुढे पट्टी बांधलेली असते. या दोघांनी मिळून तारीख ठरवलेली आहे 18 नोव्हेंबर 2025. या दिवशी त्याच्या जेवणामध्ये काहीतरी अज्ञात पदार्थ तिने मिसळला आहे आणि तो झोपी गेलेला आहे. पहाटे साधारणपणे रात्री 2-3 वाजता तौफिक हा तिचा जो प्रियकर आहे हा तौफिक त्याच्या मामासोबत म्हणजे अजून एक साथीदार घेऊन गुलबनूच्या घरी आलेला आहे. आणि तिथे घरी आल्यानंतर मग तो बघतोय तर गाढ झोपी गेलेला हा जो इर्शाद आहे याला आता त्याने मारायचं ठरवलेलं आहे. हे सगळं करताना त्याने त्याचा गळा आवळायचा प्रयत्न केला आहे. आता गळा आवळताना ह्या तीन व्यक्तींच्या सोबत त्याने झटापट केलेली आहे, झुंज दिलेली आहे. पण आता सगळा आवाज होईल म्हणून मग गुलबनूने आपला दुपट्टा ती घेऊन आलेली आहे आणि दुपट्टा तौफिकच्या हातामध्ये दिला आहे. तौफिकने इर्शादच्या मानेभोवती हा दुपट्टा गुंडाळला आहे आणि त्या ठिकाणी त्याला तडफडून तडफडून मारलेला आहे. आता 3 वाजता गुलबनू त्याच्या घरच्यांना फोन करते, इर्शादच्या घरी फोन करते आणि त्याला सांगते की इर्शादला अत्यवस्थ वाटते किंवा त्याला काहीतरी त्रास होतोय. आता इतक्या रात्री घरचे मंडळी काय करणार, तर त्यांनी सांगितलं की त्याला ताबडतोब हॉस्पिटलमध्ये घेऊन जा. तर काही वेळानंतर पुन्हा गुलबनू घरी फोन करते आणि म्हणते की ठीक आहे, त्याला आता बरं वाटतंय, त्याला आता हॉस्पिटलमध्ये नेत नाही आहे. सकाळ झालेली आहे. सकाळी उठल्यानंतर सगळी कडे गडबड सुरू झाल्यानंतर इर्शादच्या बायकोने गुलबनूने रडायला सुरुवात केलेली आहे. आपला नवरा रात्री त्याला कसं तरी होत होतं, अत्यवस्थ वाटत होतं आणि आता तो हालचाल करत नाही आहे. तर इतर मंडळी देखील आलेली आहेत आणि आजूबाजूच्या मंडळींनी म्हणजे आता बाजूची जी मंडळी होती त्यांना असं वाटलं की आता याचा मृत्यू नैसर्गिक झालेला आहे, रात्री त्याला कसं तरी वाटत होतं आणि हा मेलेला आहे. आता त्याच दिवशी सगळी घरची मंडळी देखील आलेली आहेत आणि मग त्यांनी त्याचे अंत्यसंस्कार केलेले आहेत. पण अंत्यसंस्काराच्या दिवशी गुलबनू दिवसभर कोणाशी तरी बोलत होती आणि ही जी गोष्ट आहे ही गोष्ट त्याच्या घरच्या मंडळींना खटकलेली होती. आणि मग काही मंडळींनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार दिलेली आहे की पोलीस स्टेशनमध्ये घरची मंडळी म्हणतात की साहेब, आम्हाला ही गोष्ट चुकीची वाटलेली आहे की आमची घरची सून ही आमच्या मुलाच्या मृत्यूच्या दिवशीच कुणाची तरी सततची फोनवर संपर्कामध्ये होती. खरं तर हा तिच्यासाठी दिवसभर म्हणजे वाईट दिवस होता, तिच्यावर आलेली वेळ होती, कारण तिची 3 मुलं आणि आपला नवरा सोडून गेलेला असताना देखील अशा प्रकारे संदिग्ध वागणं होतं. त्याच्यामुळे मग 21 नोव्हेंबर या दिवशी संबंधित पोलीस स्टेशनमधून मग रितसर परवानगी घेऊन मॅजिस्ट्रेटच्या समोर इर्शादचा मृतदेह बाहेर काढण्यात आला आणि मग त्याची पोस्टमॉर्टम केली गेली आणि त्यावेळेला मग पोस्टमॉर्टममध्ये अत्यंत धक्कादायक पद्धतीने सत्य समोर आलेलं होतं. त्याचा मृत्यू हा हृदयविकाराने झालेला नसून गळा आवळून त्याचा मृत्यू झालेला होता असं समोर आलेलं होतं. त्याच्यामुळे मग पोलिसांनी तिला अटक केलेली आहे, तिला खाकीचा प्रसाद दिलेला आहे. त्यावेळेला मग तिने पोपटासारखं बोलून जे सत्य आहे ते पोलिसांना सांगितलेलं होतं. मग जी संपूर्ण घटना आहे पोलिसांच्या समोर आल्यानंतर मग हा तौफिक असेल, त्याचा साथीदार मामा असेल, या सगळ्यांना मग पोलिसांनी तपास सुरू केलेला आहे आणि आता सध्या तरी ते फरार आहेत. साधारणपणे आपल्या गावी गेलेले असतील किंवा मग मुंबई पुण्यामध्ये कुठेतरी ते लपलेले असतील अशी माहिती पोलिसांकडून एक शोधपथक जारी केलेलं आहे. आता ही जी संपूर्ण घटना आहे ही संकलित करून आपल्यापुढे मांडलेली आहे. व्यभिचार असतील आणि व्यभिचारामधून होणारे खून असतील ही आजकाल सर्वसामान्य घटना जरी झाली असली तरी देखील पोलिसांच्या तपास यंत्रणेमधून गुन्हेगार सुटू शकत नाही, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ असते. त्याच्यामुळे कुणाचाही खून करण्याच्या अगोदर, कुणालाही मारण्याच्या अगोदर एक गोष्ट विचार करू शकतो की आपलं आणि दुसऱ्याचं आयुष्य बर्बाद करण्याच्या ऐवजी जर का आपण कायदेशीर मार्गाने गेलो, घटस्फोट घेतला, आपण आपले वेगळे राहिलो, समोरच्या व्यक्तीला जर का आपण फ्रीडम दिलं तर अशा घटना घडण्याचं प्रमाण कमी येऊ शकतं. याबद्दल आपल्याला काय वाटतंय? भेटणार आहोत आपण अशाच एखाद्या नवीन विषयासह, नवीन क्राईम स्टोरीसह. तोपर्यंत धन्यवाद.